संजय शिरसाट यांनी एबीपी माझाला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं की आता जोडायची वेळ आहे, एकत्र यायची वेळ आहे आणि जर वेळ पडली तर मी स्वतः दोन्ही नेत्यांना एकत्र आणू शकेन किंवा मी स्वतः त्यामध्ये प्रयत्न करेन.
उघडे असतील का परंतु यांच्यासाठी?
ते अटल बिहारी वाजपेयीच आहेत ना, म्हणजे महान माणूस आहे तो, म्हणजे महान माणूस आहे, त्याच्यामुळे हे करू शकतात. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांविषयी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. मोठा माणूस आहे तो, ते काही करू शकतात. ते शरद पवार अजित पवारांना एकत्र आणतील, पण चांगली गोष्ट आहे. त्यांचा जो विचार आहे, ती जी कृतज्ञता आहे त्याच्याविषयी मी त्यांचा आभारी आहे.